रात्री सर्व झोपी गेले होते. मध्यरात्र झाली होती. दोन मोठाल्या समईमध्ये वाती पेटत होत्या. समोर हातभर मोठा मोदक, त्याच्या बाजूला एक मोठा बेसनाचा लाडू आणि चार छोटे छोटे बेसनाचे लाडू. समोर फळं, भोवताली रांगोळी. हो, अगदी बरोबर ओळखलात. गणेश चतुर्थीचे ते दिवस. तीन काकू, त्यांची मुलं, आत्या, त्यांची मुलं, मुलांची मुलं, असं 10 बाय 10च्या खोलीत घरात सर्व गाढ झोपी गेली होती. आणि पाहतो तर काय, मखरात गणपतीची मूर्तीच नाही. अरे, आज सकाळीच तर जोशी कुटुंबाने बाप्पाची मूर्ती आणली होती. मी इथे आहे, घराच्या गॅलरीमधून आवाज आला. आवाज थोडा भरधास्त होता. गॅलरीमध्ये काळोख होता. तसं त्या आवाजाने सर्वांना जाग आली. तिन्ही काका, काकू, आत्या, त्यांची मुलं. मखरात गणपती बाप्पाची मूर्ती नाही हे बघून सर्वांना धक्का बसला. मधली काकू बोलली, अरे बाप्पाची मूर्ती कुठे गेली? मोठी काकू बोलते, गॅलरीमधून कोणाचा तरी आवाज येतो आहे, कोण आहे इतक्या रात्री? लहान काका म्हणतात, तुम्ही जो जो कोणी असाल बाप्पाची मूर्ती ठेवा आधी मखरात. मोठे काका म्हणतात, गॅलरीमध्ये लाईट लावा बघू कोण आहे तिथे. तितक्यात लहान चिनूने पटकन मोठी काठी घेऊन मखराच्या मागचे गॅलरीच्या लाईटचे बटन काठीने ऑन केले. लाईट लावताच बाप्पाची पाठमोरी मूर्ती गॅलरीमध्ये दिसली. बाप्पाची मूर्ती बघून सर्वांच्या जीवात जीव आला. गॅलरीमध्ये जरी उजेड झाला तरी गॅलरीच्या उजव्या बाजूला कोण कोण आहे हे समोर उभं राहून दिसत नव्हते. मोठे आणि मधले काका गॅलरीच्या दिशेने जायला लागले. थांबा, आधी माझं बोलणं पूर्ण ऐकून घ्या, कोणीही पुढे येऊ नका. पुन्हा तोच भरधास्त आवाज. मोठी काकू म्हणते कशी, मध्यरात्री झाली आहे, सकाळी उठायचे आहे, बाप्पा सर्व करायचं आहे, कोण आहे बाहेर या पाहू. गॅलरीमधून आवाज आला. बाप्पाचं करताना मनात श्रद्धेसोबतच इतरांबद्दल मागे तक्रारी करणं कधी बंद करणार? मी आल्यापासून पाहतो आहे, घरात जरी बाप्पा आले तरी तुम्ही तिन्ही काकू आणि काकांचं एकमेकांमागच्या तक्रारीचे पाढे संपतच नाही. तितक्यात मधले काका म्हणतात, आमच्या परिवारातील आम्ही बघून घेऊ, तुम्ही मध्ये बोलणारे होता कोण? गॅलरीमधून आवाज आला. गणपतीच्या मंगलमय सणाच्या दिवसात बाप्पा तुम्हाला कधीच सांगत नाही की अशी पूजा करा किंवा तशीच पूजा करा. बाप्पाला फक्त आनंदाने देवासमोर नतमस्तक झाले तरी चालते.
मधली काकू म्हणते, गणपती बाप्पाला आणले म्हणजे गणपतीच्या येण्या आधीपासून बरीच कामं असतात, विसर्जनानंतर देखील कामं असतात. कामं सर्वांनी नाही मिळून केली तर एकावरच जबाबदारी पडते. लहान काकूची मुलगी म्हणते, आम्ही मदतीला स्टाफ ठेवू बोललो होतो, त्याची व्यवस्था देखील आम्हीच करणार होतो, पण ते देखील तुम्हाला मंजूर नाही. फक्त तुमचे नियमच चालणार, मग कसं चालेल? गॅलरीमधून पुन्हा आवाज आला, बास झाले तुमचे वाद, गुन्ह्या गोविंदाने आणा, पण माझ्या पुढ्यात घरात वाद चालणार नाही. दरवर्षी बघतो मी पूर्ण वेळ तक्रार तक्रार तक्रार. एकदा मला फक्त एकदा या घरात सगळेजण सर्वांना एकत्र हसत खेळत मिळून मिसळून गणपती बाप्पाचा सण साजरा करताना माझ्या डोळ्यांनी पाहायचे. चिंटू तितक्यात म्हणतो, पण तुम्ही आहात तरी कोण? गॅलरीमधून आवाज आला, बेटा मला ओळखले नाहीस? दरवर्षी आस लावून वाट पाहतोस ना माझी, तोच मी, तुझा गणपती बाप्पा. तितक्यातच अलार्म वाजला. सर्वांना जाग आली. जाग आल्यावर सर्वांनी आधी मखराकडे धाव घेतली. सर्वांच्या तोंडून एकच वाक्य निघाले, आत्ता स्वप्नात बाप्पा आला होता. घरातील सर्वांना एकच स्वप्न पडले होते. तिन्ही काकांनी एकमेकांना मिठी मारली, तिन्ही काकींनी एकमेकांना मिठी मारली. मोठे काका म्हणाले, तू बोलत होतीस ना स्टाफ ठेवू, बरं ठीक आहे, तेवढेच सर्वांना एकत्र वेळ घालवता येईल आणि बाप्पालाही डोळे भरून आनंदाना बघायला वेळ मिळेल. मधले काका म्हणतात, हो नाहीतर दरवर्षी बाप्पाच्या मूर्तीसमोर 5 मिनिटं शांत बसायलाही वेळ नसायचा, पूर्ण वेळ तक्रारीत, कामात, चिडचिड करण्यात जायचा. मोठी काकू म्हणते, हो चालेल मला जेवण बाहेरून आणलं तरी, फक्त घरगुती असू दे. तितक्यात चिंटू म्हणतो, नैवेद्याचे मोदक तूच कर काकू, मला तुझ्याच हातचे आवडतात. लहान काकूची मुलगी, आमचा पूर्ण प्लॅन रेडी आहे. जेवण बनवण्यापासून ते घरी आलेल्या पाहुण्यांना प्रसाद द्यायला आणि पूजा करायला पंडितजी, गणपतीच्या आधीची सर्व तयारी करायला, गणपतीच्या विसर्जनानंतरची सर्व तयारी करायला आम्ही सगळं स्टाफ ठेवू. मधली काकू, ऋषीची भाजी आणायची असते, गौरीचंही सगळं आणायचं असतं, छोटी मोठी बरीच कामं असतात, बाजारवेळात हजार वेळा जावं लागतं, ते देखील दररोज, हारापासून सगळ्यांसाठी बरीच छोटी मोठी कामं असतात. लहान काकूची मुलगी, तू म्हणशील ते करायला स्टाफ आहे, तुला अगदी भाजी नाही आवडली तरी पुन्हा आणायला देखील आहे. मध्येच चिंटू हे सर्व चालू असताना हात जोडून डोळे मिटून बाप्पासमोर उभा राहिला. चिंटू मनातच बोलायला लागला, बाप्पा पुढल्या वर्षी आमच्या घरी तुला आणायचं आहे आणि या सर्वांना आमच्या घरी घेऊन ये. या सगळ्यांकडून मी दरवर्षी परमिशन मागतो, पण माझं कुणीच ऐकत नाही, तूच सगळ्यांना समजाव ना. सर्वजण चिंटूकडे बघतात.
आणि सर्वजण एकत्र म्हणतात, तथास्तु चिंटू. हो, आम्हाला माहीत आहे बरं, पुढल्या वर्षीपासून बाप्पा तुझ्याच घरी आणू. चिंटू, अय्या खरंच? असे ऐकून चिंटू आनंदाने नाचायला लागला. चिंटूला आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता, कारण दरवर्षी चिंटू हे सांगायचा. त्याला म्हणायचं, एवढूशा लहान खोलीत तुम्ही करतायत गणपती बाप्पा, आमचं घर किती मोठं आहे, आपण सगळे खूप आनंदाने राहू, असं त्या लहानग्या चिंटूचं एक निरागस मत होतं. कारण गेले 40 वर्ष गणपती इथल्या 10 बाय 10च्या घरात येण्याची प्रथा चालू होती. ती बदलायला कोणाचेच एकमत होत नव्हते. आज खऱ्या अर्थाने तुम्ही माझी आराधना केली आहे. हा आनंद, हा एकोपा बघायला माझे डोळे आतुर झाले होते गेले 40 वर्षापासून. पुन्हा तोच भरधास्त आवाज आला. आता मात्र तो आवाज सर्वांनी ऐकला. आवाज ऐकताच हात जोडून मोठी काकू, तूच आहे विघ्नहर्ता, तूच आम्हाला 40 वर्षांनी एकत्र केले, आम्हाला खऱ्या अर्थाने जवळ आणलेस. चिंटू. चिंटू तितक्यात म्हणाला, पण 40 वर्ष का लागली? चिंटूने निरागसपणे विचारले. तितक्यात पुन्हा तोच भरधास्त आवाज, प्रत्येक गोष्ट व्हायला योग्य वेळ यावी लागते.